जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या निवडणूक प्रचाराचा जोरदार जोरदार झंझावात सुरू आहे. मतदारसंघातील जनतेचा वंचितला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीसोबतच वंचित बहुजन आघाडीचे पारडेही जड असल्याने मतदारसंघात तीन डॉक्टरांमध्ये तिरंगी लढत होताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार सध्या शिगेला पोहोचला असून प्रत्येक जण आपल्या पक्षाच्या स्टार प्रचारकांच्या जाहीर सभा घेत आहेत. वंचितचे उमेदवार डॉक्टर प्रवीण पाटील यांनी आपल्या निवडणूक प्रचारासाठी याआधी बाळासाहेबांचे चिरंजीव सुजात आंबेडकर व पंधरा नोव्हेंबर रोजी वंचितचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या जाहीर सभेचे आयोजन केले होते. या सभेला अकोट विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार दीपक बोडखे तसेच बाळापूर मतदारसंघाचे ॲडव्होकेट नातिकोद्दीन काझी यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी वंचित बहुजन आघाडी ही बारी समाजाचे दीपक बोडखे यांच्या रूपाने सर्व जातीच्या लोकांना घेऊन चालते. त्याचप्रमाणे जळगाव जामोद मतदारसंघातील बारी समाजाने डॉक्टर प्रवीण पाटील यांना साथ द्यावी असे आवाहन केले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
मला डॉक्टरांनी दिलेला वेळ माझा दहा मिनिटाच आहे, त्या दहा मिनिटातच मी संपवणार आहे. माझं आव्हान राहणार आहे की आदिवासी समूहाची परिस्थिती आपल्याला बदलायची आहे, त्यांनाही मानाने सन्मानाने जगता आलं पाहिजे. ते मानाने सन्मानाने जगतात, त्यांना फक्त साधन उपलब्ध करून द्यायचं आहे. मी आव्हान आपल्याला करतो की डॉक्टर प्रवीण पाटील यांना आपण निवडून दिलं, निधीची कमतरता नाही, फक्त आदिवासींच्या निधीचं चोरी जी होती ती फक्त थांबवली पाहिजे आणि ती एकदा आपण थांबवली तर आदिवासी समाज सुद्धा आपण जसं जगतोय तसं तोही जगायला त्या ठिकाणी सुरुवात होईल, त्याला संधी आपण त्या ठिकाणी दिली पाहिजे. आणि म्हणून माझं माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की जळगाव जामोदचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रवीण पाटील आहेत आणि त्याचबरोबर अकोट मतदारसंघातील असणारे उमेदवार बोडके आहेत. या दोघांची निशाणी, या दोघांची निशाणी, या दोघांची निशाणी, गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपले रजा घेतो. जय हिंद, नमस्कार.
अशी भरपूर आहे. आज त्याची अवस्था काय आहे? आज त्याची अवस्था काय आहे? म्हणजे तो इथला नागरिकच नाही अशीच असणारी परिस्थिती आहे. इथल्या कुठे यांना आमदारांना असताना विचारतो, त्यांचं रेशन कार्ड काढू दिलं नाही, त्यांचं आधार कार्ड का काढू दिलं, त्यांचं असताना जात सर्टिफिकेट का काढू दिलं नाही?
आणि तुम्ही वीस वर्ष आमदार होता ना, हे साधं रेशन कार्ड नाही, साधं पॅन कार्ड नाही आणि साधं जातीचं प्रमाणपत्र नाही, अशी असणारी या आदिवासी समाजाची असणारी परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. ही बदलायची की न बदलायची? आणि म्हणून माझं आव्हान आहे, मला डॉक्टरांनी दिलेला वेळ माझा दहा मिनिटाच आहे, त्या दहा मिनिटातच मी संपवणार आहे. माझं आव्हान राहणार आहे, या आदिवासी समूहाची परिस्थिती आपल्याला बदलायची आहे, त्यांनाही मानाने सन्मानाने जगता आलं पाहिजे. ते मानाने सन्मानाने जगतात, त्यांना फक्त साधन उपलब्ध करून द्यायचं आहे. मी आव्हान आपल्याला करतो की डॉक्टर प्रवीण पाटील यांना आपण निवडून दिलं, निधीची कमतरता नाही, फक्त आदिवासींच्या निधीचं चोरी जी होते ती फक्त थांबवली पाहिजे आणि ती एकदा आपण थांबवली तर आदिवासी समाज सुद्धा आपण जसं जगतोय तसं तोही जगायला त्या ठिकाणी सुरुवात होईल. त्याला संधी आपण त्या ठिकाणी दिली पाहिजे. आणि म्हणून माझं माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की जळगाव जामोदचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रवीण पाटील आहेत आणि त्याचबरोबर अकोट मतदारसंघातील असणारे उमेदवार बोडके आहेत. या दोघांची निशाणी दो या दोघांची निशाणी या दोघांची निशाणी तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, नमस्कार.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय.
संकल्प आहे की जसं आपल्याला जसं आपण सगळेजण शेतकरी शेतमजूर आहे या भागात आणि शेतकरी शेतमजुरांचे जे प्रश्न आहेत की आपली शेती उन्नत झाली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला ही शेती जी आहे ही कोरडवाहू शेती आपल्याला बागायतदार शेती करावी लागेल, पाणीदार शेती करावी लागेल आणि पाणीदार शेती केली तरच आपल्याला समृद्धी आणता येईल. वीज आपल्याला सकाळच्या वेळेस वीज मिळाली पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे. सोबतच आपली जी कर्जाची पत आहे ती वाढली तरच आपल्याला बँका कर्ज देतील, नाहीतर नुसतं आपल्याला फेरफार करत राहावं लागेल दरवर्षी. आणि जर पत वाढली तर तुम्हाला सगळे जोडधंदे असतील, जसं डेअरी फार्मिंग असेल, पोल्ट्री फार्मिंग असेल किंवा अजून जे काही मच्छीपालन आहे जे काही, त्याच्यासाठी आपल्याला कर्जच मिळालं पाहिजे. आणि राजकीय नेत्यांची किंवा राजकीय दृष्टी असल्याशिवाय, पाठबळ असल्याशिवाय आपल्याला आपली पत वाढणार नाही. म्हणाल तर प्राथमिक शिक्षणाचा बोजावारा उडाला आहे. प्राथमिक शिक्षणात शाळेच्या बिल्डिंग पडायला झाल्या आहेत, त्यांच्यात गणवेश नाही मिळाले यावर्षी आपल्या मुलांना, शिक्षक नाही आहे, एक एक शिक्षक चार चार वर्ग शिकवत आहे. ही प्राथमिक शिक्षणाची अवस्था आहे. व्यावसायिक शिक्षण सगळं खाजगीकरण झालं आहे. आणि अशा पद्धतीने कोणत्याही समाजाचा मुलगा असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, त्याला जर शिक्षण नाही मिळालं, त्याला जर रोजगार नाही मिळाला.